आमच्याकडे काय भरपूर अशी कोळी निघालेली आहे, हे बघा. आणि याला आमच्याकडं कोलीचे ममासनी असं सांगतात. सो मित्रांनो, तुम्हाला ही नाही माहीत की ही Koli कोणती आहे. ही Koli आहे कडवी Koli ह्याला म्हणतात. ही Koli कडवी Koli ना कुठं पण निघते. सो नमस्कार भावांनो, कसे आहात? बरं आहेत ना? सो मित्रांनो, नवीन नवीन पाऊस सुरू झालेला आहे आणि पावसामध्ये काय पेरणी पण चालू झालेली आहे. हळूहळू काय गवत पण निघायला लागलं आहे, गवत निघालं आहे आणि त्याच्यामध्ये कोळी पण निघालेली आहे. आणि मेन म्हणजे आज तुम्हाला मी कोळी दाखवणार आहे. कोळीचा नेमकं काय कशी असते Koli तुम्ही बघितली असेल. सो तुमच्याकडे खातात का नाही माहीत नाही. आणि सो मित्रांनो, कमेंट करून सांगा का तुम्ही भात परला का नाही. आमच्याकडे तर काय परून टाकलं आहे, त्या बघा तिकडं समोरून दाखवतो, हे बघा इकडं परून टाकलेलं आहे आणि तिकडे पण एक दुसरा राब पडलेला आहे. सो मित्रांनो, आता दाखवतो म्हणजे कोळी कशी दिसते ते. तुम्ही पाहू शकता आमच्याकडे काय भरपूर अशी कोळी निघालेली आहे, हे बघा. आणि याला आमच्याकडं कोलीचे ममासनी असं सांगतात, कोलीचे ममासनी. आणि ही कडवी Koli आहे, ही तुम्हाला शेतामध्ये पण भेटेल, कुठं पण तुमच्या शेतामध्ये पण भेटेल तुम्हाला आणि कुठं पण ही निघते कडवी Koli. तो मित्रांनो, तुम्हाला ही नाही माहीत की ही Koli कोणती आहे. ही Koli आहे कडवी Koli ह्याला म्हणतात. ही Koli कडवी Koli ना कुठं पण निघते, तुमच्या शेतावर पण, माझ्या शेतावरती भरपूर आहे, म्हणजे आमच्या शेतावरती. तो मित्रांनो, ही जी Koli आहे ना ती कांदाला फुटते, म्हणजे कांदा असतात त्याच्यामध्ये एक उपडून दाखवतो, उपडला तर उपडला. भाई हा बघा, हा याला म्हणतात कोळी. हा हा कांदा आहे आणि ही Koli, ह्याला कोळीचे मामासनी बोलतायत, म्हणजे ही कडवी Koli आहे म्हणून तसं सांगतो मी तुम्हाला. आणि जी मोहरी Koli असते ते ना ती अशी नसते, म्हणजे अशीच सारखी असते, पण थोडं ह्याच्यामुळे अशी त्याच्या रेषासारखे असतात, खरबट खरबट अशी काय असते ते. आणि ह्या बघा, हा पूर्ण असा चिकटसारखा आहे आणि ती मोहरी असते ते थोडी खरबट असते. सो हेच आहेत कोलीच्या मामासनी, हे पहा. तर ही Koli ना फक्त पावसाळ्यामध्येच भेटते आणि पावसाळ्यामध्ये ही ह्याची भाजी पण केली जाते. भाजी मस्त की लागते, एकदा नक्की खाऊन बघा. जर का खाली नसेल तर चवल्यामध्ये टाकायची, जबरदस्त अशी लागते. सो नक्की एकदा तुम्ही पण खाऊन बघा. आणि हे फक्त Koli ना फक्त पावसाळ्यामध्येच भेटते. कोळीचा सण म्हणून एक कोळी हातावर घेतली जाते, खाली जाते हातावर घेऊन. आणि हे जे महाराष्ट्राचे माणसं आहेत ना त्यांना माहिती आहे कशी काय कोळीचे हे रीतिरिवाज असते ती माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला जी मोहरी Koli असते ना ती Koli अशी शेतामध्ये नाही भेटत, जास्त करून ती डोंगरालाच भेटते. तुम्हाला डोंगराला आणायला जायला लागते. आणि ही Koli आहे ना, ही कडवी Koli, ही मामास म्हणजे मामासनी, कोलीचे मामासनी असं सांगतायत आमच्याकडे. बट तुमच्याकडे काय सांगतात ते काय माहीत नाही, सांगा कमेंट करून तुमच्याकडे काय सांगतात त्याला. आणि अशी Koli काय आमच्या शेतामध्ये पण भरपूर निघालेली आहे इकडं, हे पाहू शकता भरपूर सारे आहे ह्या साईडला पण. आणि मोहरी Koli असते ते आपल्या डोंगरालाच भेटते. आणि कडवी आहे ती अशी प्रकारे हे बघा काहीशी असते ही कडवी.
सो मित्रांनो, जरा मला कमेंट करून सांगा की तुमच्याकडे Koli खातात का नाही, सांगा जरा. आमच्याकडे तर Koli खातात, म्हणजे आता चालू झाला आहे, म्हणजे आताच नाही, सण असतो, सणसारखा केला जातो साजरा, Koli खाल्ली जाते. हा बघा इकडे भरपूर सारा आहे. सो मित्रांनो, आणि पाऊस आता चालू झालेला आहे हळूहळू, मस्त की हिरवगार सगळीकडे होत चाललं आहे. आणि आता काय पेरणी पण चालू झालेली आहे भरपूर सारी. आमच्याकडे पण इकडे भरपूर सारं पेरून टाकलं. हा बघा इकडं आता भात पण रुजलेला आहे आणि एक राब तिकडे आहे, तो बघा तिकडे दिसतो हिरवागार, आणि हा इकडे आहे. सो पेरणी पण सुरू झालेली आहे, लवकर चावणी पण सुरू होईल. आणि काय भरपूर असे मस्त की आपले ब्लॉग पण येतील आता पावसाळ्यामध्ये, फिरायला जाऊ कुठे कुठे. आणि सगळ्यात आधी सो thank you मित्रांनो, कारण की याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही काही भरपूर असा चांगला सपोर्ट दाखवलेला आहे. सो मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये पण काही चांगला सपोर्ट दाखवा आणि असंच सपोर्ट करत राहा. सो हे मित्रांनो, लवकरच भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि तुमच्याकडे Koli खातात का नाही हे मला कमेंट करून नक्कीच सांगा, आणि ह्याला तुमच्याकडे काय सांगतात हे पण कमेंट करून राहा. सो मित्रांनो, लवकरच भेटूया आपल्या नवीन व्लॉगमध्ये. चला तोपर्यंत बाय बाय.